श्री स्वामी समर्थ. आज रविवार आहे. रविवारचं सकाळी आम्ही साडेसातला उठलो वगैरे, पाणी वगैरे सगळं भरून झालं. हे सा ह्यांनी सांगितलं आणि पोरांनी सांगितलं पोहे मम्मी कर. हे दुकानातून जाऊन पोहे घेऊन आले, अंडी घेऊन आले आणि माझी सुरुवात झाली पोहे करायची. घरातलं सगळं कामं झाली, लाद आपलं केर कचरा वगैरे सगळं काढून वगैरे सगळं झालं, कपडे वगैरे सगळे धुवून झाले. त्यानंतर मी पोहे करायला घेतले. मुलांचं जरा आरडाओरडा जरा चालूच होता. आधी मी हे सगळं पोहे ते गावरान पद्धतीने करते. तर आमच्या गावी पोहे असेच करतात. आधी शेंगदाणे तो तळून वगैरे घेतात आणि ते साईडला काढून काढून घेतात. मग परत थोडंसं तेल तेल ओतलं, त्यात आपण थोडंसं कांदा बिंदा सगळं भाजून घेणार. छान प्रकारे कांदा, मिरची, जिरं छान प्रकारे भाजून घेणार. आणि ते खरपूस भाजल्यानंतर कसं त्याचा टेस्ट छान येते. पोहे एका साईडला भिजवून ठेवलेले ते जरा फोडून फोडून पण जरा घेतले का पोहे भिजवल्यानंतर कसे गाठी जरा होतात, मग ते एक सुटसुटीत होण्यासाठी त्याला फोडावं लागतं. तर आता टेस्टसाठी आपलं थोडंसं जिरं वगैरे टाक जिरं टाकलं, म्हणजे तुम्हाला जे जे टाकायचं तुम्ही ते ते टाकू शकता. मी जिरं, कांदा आणि मिरची एवढं टाकलं. मिरच्या टाकल्या, मिरच्या चांगल्या जरा भाजून घेतल्या. का ते कच्च्याच राहिल्या की ते तिखट लागतात, म्हणून ते तेलात चांगलं भाजून घ्यायचे आधी. त्यानंतर मग कांदा टाकला. कांदा पण चांगला लाल होईस्तोवर चांगला भाजून घ्यायचा, खरपूस असा होईपर्यंत. म्हणजे त्याची कांद्याची टेस्ट पण छान लागते पोह्यात. चांगला वर खाली वर खाली चांगलं त्याला गरा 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 हलवून घ्यायचं. त्यानंतर मग ते भाजल्यानंतर थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार टाकायची. हळद टाकून झाल्याच्या नंतरला त्याला पण जरा ह हलवून घ्यायचं. आमच्या पोरींना भूक लागलेली, तर ती सारखे सारखे किचनमध्ये येत होती. आता त्या त्याच्यामध्ये ते भाजलेले शेंगदाणे ते टाकायचे, म्हणजे कसे त्याला टेस्ट एकदम छान येते, एकदम वेगळीच टेस्ट येते त्याला. पोहे भिजवले ते घालून घ्यायचे. घालताना तेवढं मात्र फोडायला विसरू नका, म्हणजे ते पोहे सुटसुटीत छान एकदम होतात. जसे मी दाखवते त्या पद्धतीनेच फोडून घ्या. तुम्ही म्हणाल की किचनवरती खूप पसारा आहे, ते रात्रीची भांडी घासून ठेवलेली, बाकीची सगळी माझी कामं वगैरे सगळी आवरायची चाललेली, म्हणून ती भांडी मी लावली नाहीत. भांडी आरामात लावणार पोरांना खायला वगैरे घातल्यानंतरला. चवीनुसार मीठ वगैरे टाकून घ्यायचं. त्याला परत वरखाली वरखाली जरा सगळीकडे हलवून घ्यायचं, म्हणजे सगळं त्याला हळद मीठ वगैरे सगळं त्याला व्यवस्थित लागतं. तुमच्याकडे दुसरी सांडशी असेल तुम्ही दुसऱ्या सांडशीने पकडू शकता. माझ्याकडे ही सांडशी होती म्हणून मी या सांडशीने पकडून मी त्याला वरखाली करून घेतलं आपलं. बघू शकता तुम्ही टेस्ट, त्याचा कलर वगैरे कसं चेंज झाला छान एकदम. त्याला जरा वाफवून घ्यायचं जरा.
थोडीशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे कोथिंबीरची टेस्ट खूप भारी लागते, स्वाद येतो, स्वाद एकदम. परत ते वरखाली करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे पसरलं पाहिजे ते. हा माझा ब्लॉग्स आहे, कसा वाटला तो नक्की सांगा. आणि ब्लॉग्स बघताना तुम्ही सोडून देता, लाईक करायला विसरता, चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरता, पण ते तुम्ही सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक पण करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि शे तुम्हाला जर आवडलंच तर तुम्ही शेअर करा. आता हे लिंबू वगैरे कापून घेते. लिंबू आधी धुवून घ्यायचा, तर ते सुद्धा माणसाचे हात वगैरे लागलेले असतात लिंबाला वगैरे, बाहेर असं उघड्यावरती वगैरे असतात, म्हणून ते आधी धुवून घ्यायचं. त्याचे चार फोडी करायच्या. तुम्हाला जसे फोडी करायच्या तुम्ही तशा करू शकता. फोडी करून घ्यायच्या आणि फोडी करून ते ताटात आपली कोथिंबीर वगैरे सगळी चिरलेली आहे, सगळं तिथं एका ताटात घेतलं. आणि ही आपली शेव आहे मुलांना खाण्यासाठी, पोह्यावरती जरा घालण्यासाठी. तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही डेकोरेट करून पण देऊ शकता. पोहे थोडेसे त्याच्यावरती कोथिंबीर वरून टाकायची आणि त्याच्यावरती परत लिंबू लिंबूचे दोन फोडी ठेवायच्या. तुम्हाला जशी एक ठेवायची तुम्ही एक ठेवू शकता, की दोन ठेवायचे दोन ठेवू शकता. ही शेव आहे अक्का मसूरची, जो आमच्या या साईडला दालमूठ बोलतात, दालमूठ आम्हाला आमच्या वडील लहानपणी खूप आणायचे खायला. तर हे असं तुम्ही सजून घेऊ शकता. टेस्ट खूप भारी लागते, खाऊन बघा आणि ट्राय करून बघा. Shri Swami Samarth. Thank you.